नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात सोन्यामध्ये तब्बल 1999 रुपयाची घसरण, तर चांदीची चमकही कमी झाली आहे. नेमकं काय घडलं सराफा बाजारात? आठवडाभरात दर कसे बदलले आणि पुढे सोनं चांदी खरेदी करावी की थांबावं, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, इंडिया बुलियन आणि ज्वेलर्स असोसिएशन आयबीजेएच्या आकडेवारीनुसार 2026च्या पहिल्या आठवड्यात सोने आणि चांदीच्या दरांमध्ये मोठे चढ उतार पाहायला मिळाले. सोन्याचा साप्ताहिक आढावा. 29 डिसेंबर 2025 रोजी सोनं होतं ₹1,36,781 प्रति 10 ग्रॅम. त्यानंतर सलग 3 दिवस घसरण झाली आणि 31 डिसेंबरपर्यंत दर आले ₹1,33,195 प्रति 10 ग्रॅम. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी किंचित वाढ झाली, पण 2 जानेवारी 2026 रोजी सोनं बंद झालं ₹1,34,782 प्रति 10 ग्रॅमवर. म्हणजेच संपूर्ण आठवड्यात सोनं 10 ग्रॅम मागे 1999 रुपयाने स्वस्त झालं. चांदीचा साप्ताहिक आढावा. आता चांदीबद्दल बोलायचं झालं तर डिसेंबर 29 रोजी चांदीचा भाव होता ₹2,35,440 प्रति किलो. त्यानंतर सतत घसरण होत 1 जानेवारीपर्यंत दर घसरून आले ₹2,29,250 प्रति किलो. मात्र 2 जानेवारी रोजी चांदीने जोरदार कमबॅक केला. भाव पोहोचले ₹2,34,550 प्रति किलोपर्यंत. तरीही संपूर्ण आठवड्याचा विचार करता चांदी ₹890 प्रति किलोने स्वस्त झाली. महत्वाची माहिती लक्षात ठेवा मित्रांनो, आयबीजेए कडून जाहीर होणारे दर देशभरात मान्य असतात, परंतु या दरांमध्ये जीएसटी, मेकिंग चार्जेस यांचा समावेश नसतो. ज्वेलरी खरेदी करताना अंतिम दर वेगळा असू शकतो. सोनं 999 शुद्धता, आठवड्यात घसरण इंडियन रुपी 1999 छेद 10 ग्रॅम. चांदी 999 शुद्धता, आठवड्यात घसरण ₹890 किलो. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सराफा बाजारात चांगलीच अस्थिरता पाहायला मिळतेय. जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा गुंतवणूक करायची असेल, तर असे साप्ताहिक अपडेट्स जाणून घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमच्या मते पुढच्या आठवड्यात सोनं वाढेल की घसरेल?